उंबारडे कोलवली शाखेचा हा एकतीसवं वर्ष आहे उंबारडे कोलवली शाखा जी चालू केली ब्याण्णव सालाला ब्याण्णव साली त्यावेळेला जी शाखा आमची जी शाखेचा उद्घाटन केला शाखा चालू केली माननीय साबराबाई शेख असतील त्यावेळेला प्रमुख अरुण मोरे साहेब असतील शेर चंद्रगण चंद्रकांत साहेब होते माझी शहरप्रमुख चंद्रकांत साहेब होते म्हणजे अशा सर्व नेत्यांच्या संवादात आम्ही उंबाड्या गावात एक शाखेचा छोटा रोपटा लावला आणि आज शाके ला 31 ला त्या शाखेला जवळजवळ एकतीस ते बत्तीस वर्ष झाले आणि त्यावेळेला माननीय धर्मवीर आनंदगे साहेबांनी आमचे साहेब आमचे भाऊ विश्वनाथ दादा भुईर शाखा शाखा प्रमुख प्रमुख विभाग प्रमुख विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख उप उप नंतर प्रमुख नंतर दुर्गाचे अध्यक्ष झाले ते सात वर्षे त्याच्यानंतर देवीच्या कृपेने लोकांच्या जनतेच्या आशीर्वादाने त्यांना आमदारकी मिळाली आता दुसऱ्यांदा ते बोरगोस मतांनी निवडून आले आणि ह्या गणरायाचा आम्हाला खूप आशीर्वाद गणरायाच्या आशीर्वादाने दोनदा आमदार झाले आमचे भाऊ विश्वनाथ भोईर आणि खऱ्या अर्थाने साहेबांनी हा उत्सव आमचे आमदार आत्ताचे आमदार आज विश्वनाथ भोईर साहेब त्या टायमाला मला वाटतं ते प्रमुख होते विभाग प्रमुख होते त्यावेळेला दिगे साहेबांनी सांगितलं की बाबा एक माघी गणेशोत्सव चालू कर आणि तो आम्ही छोट्या खाणी चालू केला आणि त्याचा आता मोठ्या स्वरूपात त्याचं रूपांतर झालं आहे या उत्सवासाठी जवळजवळ कल्याण तालुक्यातली लोकं नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातून लोकं दर्शनासाठी येत असतात आणि प्रत्येक वर्षी आमचा वेगळा असा असतं मंदिर असतो गेल्या वर्षी आम्ही राम मंदिर बनवला होता ते बघण्यासाठी जवळजवळ पूर्ण कल्याण नव्हे तर ठाण्यातून लोकांनी गर्दी केली होती दिसतं मंदिरच नव्हे तर रस्त्याला पूर्ण दोन्ही साईडला चलचित्र लावले जातात आणि यात्रेचं जा स्वरूप असतो यावर्षी खास करून बालाजी तिरुपती जो जुन्या पद्धतीने जो मंदिरावर जो डोंगरावर जो मंदिर होता बालाजीला त्या पद्धतीने आम्ही हा मंदिर उभारलेला आहे आणि आम्ही सर्व कल्याण एवढं ठाण्या लो पूर्ण लोकांना आवाहन करतो की लोकांनी ये येऊन सर्व जनतेने दर्शन करावं गणपतीचा आणि हा मंदिर बघण्यात यावा पूर्ण या यात्रेचा सहभाग सहभागी व्हावं यात्रेमध्ये आणि दर्शन करून बाप्पाचा आशीर्वाद घ्या